श्री स्वामी समर्थ. तर अ, मी आत्ता सध्याला आहे श्री राजेराय मठात. तर सांगण्याचा उद्देश म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज हे अक्कलकोटचे, मूळ अक्कलकोटचे. तर अ, खूप भक्त लोक येतात पुणे, मुंबई, बेंगलोरवरून. तर त्यांना राहण्याची उत्तम सोय होत नाही आहे. लॉजेस वगैरे भरपूर आहेत, पण जसं आपल्या मनाला लागतं तसं आपल्याला रूम्स अवेलेबल नसतात किंवा ऑनलाईन बुकिंग लवकर होत नाही. तिथं आल्यावर जसं रूम पाहिजे तसं एका फॅमिलीला रूम पाहिजे तसं रूम मिळत नाही आहेत. तर त्याच्यामुळं मी एक आज असलं भक्तनिवास दाखवणार आहे. तिथे फक्त तुम्ही रूम बुकिंग केलात तर तुम्हाला सकाळचं चहा, अल्पोपार प्रसाद म्हणजेच नाश्ता आणि दुपारचं महाप्रसाद म्हणजेच महाराजांचं अं, आरती असते इथं, नैवेद्य दाखवतात महाराजांना. तर त्याच्यानंतर महाप्रसाद चालू होतो बारा ते तीन पर्यंत दुपारी. आणि संध्याकाळी परत शेजार आरती असतो साडेसहा ते साडेसात. आरती झाल्या झाल्या परत महाप्रसाद चालू होतो. महाप्रसाद ते सात म्हणजे साडेसात ते कमीत कमी अकरापर्यंत चालू असतो. म्हणजे तुम्ही जर का फोन केलात तर ते बारापर्यंत सुद्धा चालू ठेवतात, एवढी उत्तम सोय यांनी करून देतात मठातर्फे. तर सांगण्याचा उद्देश म्हणजे खूप भक्त लोक महाप्रसाद घेतात, पण जास्तीत जास्त लोकांना माहितीच नाही आहे. तर त्याच्यामुळे मी हे व्हिडिओ करत आहे. म्हणजे जास्त भक्तांना लोक म्हणजे येतात त्यांना माहिती असायला पाहिजे, महाप्रसादाचं उत्तम सोय त्यांनी घेतलं पाहिजे. तर हे मी रूम पण दाखवणार आहे तुम्हाला आणि हे राजेराय मठ हा नाव काय आहे ते पण तुम्हाला थोडक्यात मी माहिती सांगतो. तर हैदराबादचे राजे होते, त्यांना म्हणजे ते अक्कलकोटला कधी आले नव्हते. तर त्यांना एक व्याधी झालं होतं, तर ते अक्कलकोटला आले होते. तर त्या व्याधी कमी झाल्यावर महाराजांनी पादुका स्थापन कर म्हणून सांगितले होते. तर ते पादुका इथं महाराजांचे स्वतः महाराज येऊन इथं स्थापन केले. तर ते पादुकांचं नाव आहे चैतन्य पादुका. तर ते पुढे डेव्हलप वगैरे झालेलं आहे आता आणि ट्रस्ट वगैरे निर्माण केलेलं आहे. तर ट्रस्टनी एक आता म्हणजे इकडंच आता एक भक्तिनिवास काढलेलं आहे. तर त्या भक्तिनिवासाचं नाव आहे बेला मातृभवन. तर इथं rooms, A C rooms, non A C halls आहेत. तर एका फॅमिलीला एकदम उत्तम सोय इथं यांनी करून देतात. तर म्हणजे एकदा तुम्ही इथं रूम बुक केलात तर महाप्रसाद तर इथं आहेत आणि सकाळी अभिषेक पण करू शकता तुम्ही इथं. आणि ऑनलाईन बुकिंग आहे, म्हणजे तुम्ही तिथनं जर का कुठं कुठनं पण तुम्ही बुकिंग केलात तर हे कॅशमध्येच इथनं तुमच्याकडनं पैसे घेतात. तुम्ही एकदा रूम बुक केलात आणि तिथनंच पैसे पे करा असं कोणी सांगितलं तर पे करू नका, कारण इथं आल्यावरच तुम्ही पे करू शकता. म्हणजे तुम्हाला अचानक असं वाटलं की रूम आता आम्हाला नको आहे, तर आम्हाला कॅन्सल करायचं आहे, तर पैसे हे तुमच्याकडनं अगोदर घेतलं जात नाही. कारण एक एकदा कॅन्सल करतात आणि परत पैसे मागतात, त्याच्यामुळं प्रॉब्लेम नको म्हणून ह्यांनी फक्त बुकिंग करून घेतात. हे पैसे, रूमचे पैसे हे इथं आल्यावरच घेतात तुमच्याकडून. तर पहिलं तर मी तुम्हाला रूम दाखवतो कसे कसे आहेत आणि मठाचं थोडंफार माहिती सांगतो तुम्हाला. तर मी आता सध्याला आहे बेला मातृभवन, जे म्हणजेच भक्तनिवास श्री स्वामी समर्थ राजराय मठाचं. तर आतमध्ये जाऊया आणि बघूया रूम्स वगैरे कसे आहेत ते.
तर आतमध्ये आल्याला आपल्याला पहिला रिसेप्शन दिसतो, त्याच्यानंतर ना दोन लिफ्ट्स म्हणजे वर जायला A C non A C rooms आहेत वरच्या साईडला. तर आता विचारून घेऊया त्यांना रूमचे चार्जेस वगैरे. तर ह्यांच्याकडनं थोडंसं माहिती घेऊया आणि मग नंतर ना आम्ही रूम वगैरे बघून घेऊया. श्री स्वामी समर्थ माऊली.
श्री स्वामी समर्थ माऊली.
तर आम्हाला थोडंसं रूमच्या बद्दल माहिती सांगा.
हो नक्कीच. आमच्या इकडे नॉन ए सी रूम आहे नऊशे रुपये दोन ते तीन व्यक्तींकरिता.
हां,
समजा चौथा व्यक्ती वाढला तर शंभर रुपये आम्ही मॅट्रस देतो. आणि ए सी रूम आमच्याकडे अठराशे रुपये, तेही दोन ते तीन व्यक्तींकरिता. टायमिंग आमची आहे सकाळी दहा ते दुसऱ्या दिवशी दहा वाजता, म्हणजे दहा वाजता चेक इन असते आणि दुसऱ्या दिवशी दहा वाजता चेकआउट असतो.
आणि बुकिंगचं कसं आहे, म्हणजे किती दिवस अगोदर बुकिंग करावं लागतंय?
तुम्हाला आठ ते दहा दिवस आधी बुक करावा लागतो माऊली,
म्हणजे आठच्या आठ किंवा दहा दिवस अगोदर, म्हणजे इथं डायरेक्ट आलो तर रूम भेटायची शक्यता कमी.
शक्यता कमी असते आमच्याकडे.
आम्ही रूम बघू शकतो?
हो नक्कीच.
तर आता लिफ्टमध्ये आहे, तर रूम बघूया. पहिलं तर मी तुम्हाला ए सी रूम दाखवतो आणि त्याच्यानंतर ना मग मी तुम्हाला हॉल दाखवतो. तर पहिलं तर तुम्हाला ए सी रूम दाखवतो मी कसं आहे. तर एका फॅमिलीसाठी असं आहे बघा, म्हणजे एका बेडवरती तीन जण झोपू शकता तुम्ही. म्हणजे एका फॅमिलीसाठी भरपूर मोठं आहे रूम हे. तर इथंच अटॅच बाथरूम दाखवतो मी तुम्हाला. तर इकडच्या साईडला आहे अटॅच बाथरूम, हे बघा अटॅच बाथरूम. तर सकाळी गरम पाणी असतो इथं. तर आत्ता जे बघितले तुम्ही हे आहे ए सी रूम. तर आता तुम्हाला मी हॉल दाखवतो. तर ए सी रूम पण चांगले आहेत. आता चार्जेस वगैरे मी मगाशी सांगितलं तुम्हाला. तर आता सध्याला मी आहे हॉलमध्ये. तर हॉलचं नियोजन बघा कसं आहे, म्हणजे जे हॉस्टेलमध्ये वगैरे असतात तसल्या प्रकारचे आहे तिथं. एका हॉलमध्ये कमीत कमी आठ ते दहा लोक तुम्ही झोपू शकता, म्हणजे खूप मोठं हॉल आहे. आणि अटॅच बाथरूम पण आहे, म्हणजे खूप लोकांचं हे असतं की अटॅच बाथरूम पाहिजे म्हणून, तर बाथरूम पण आहे. आणि आंघोळीसाठी इकडच्या साईडला, तर सकाळी गरम पाणी पण असतो इथं पण. आणि इथं वरच्या साईडला दोन फॅन मोठे, दोन फॅन. आणि बाकीचं ह्याचं चार्जेस वगैरे कसं आहे, म्हणजे किती लोक असतात त्याच्यावरून शक्यतो ह्याच्यामध्ये आठ लोक झोपू शकतात, पण तुमचे एक्स्ट्रा म्हणजे एक्स्ट्रा लोक असले तर त्याच्यासाठी पण उत्तम सोय ह्यांनी करून देतात, तुम्हाला गादी वगैरे घालून देतात, पण त्याचं एक्स्ट्रा चार्जेस त्यांनी घेतात. कारण नियोजन हे खूप म्हणजे चांगलं आहे यांचं, म्हणजे एकदा त्यांनी सांगितलं की तसंच, म्हणजे चार्जेस पण कमी करत नाहीत आणि जेवढं चार्जेस त्यांनी सांगितलेत तेवढंच चार्जेस तुमच्याकडून घेतात, एक रुपया सुद्धा त्यांनी तुमच्याकडून एक्स्ट्रा घेत नाहीत.
तर तुम्हाला यायचं असेल तर मी मठाचं पूर्ण माहिती सांगतो तुम्हाला, अ, व्हिडिओच्या खाली दिलेलं आहे, तर तुम्ही बघून घ्या आणि व्हिडिओ अजून एकदा बघून घ्या, म्हणजे तुम्हाला सगळं पूर्ण डिटेलमध्ये मी सांगितले ते सगळं तुम्हाला लवकरात लवकर कळेल. आणि महाप्रसादाचं सोय पण एकदम उत्तम प्रमाणे असते आमच्यापाशी, तर ते पण घेऊ शकता. आणि पूर्ण लोकेशन वगैरे मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली देतो तुम्हाला, म्हणजे तुम्हाला लवकर कळेल. आणि लवकरात लवकर अक्कलकोटला या स्वामींच्या दर्शनाला. आणि रूमचं बघा कसं आहे नियोजन आमचं, आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही कुठून आहे. श्री स्वामी समर्थ.